परंतु मंदिर झालेत, मस्जिद झाल्यात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक दोन महिन्यांमध्ये विकास झाला त्याला विकास म्हणता येणार नाही. विकास हा दहा वर्षापासून दररोज आमदार कशा प्रकारे विधानसभेमधून निधून आण-, निधी आणतोय, ग्राउंड लेवलचे प्रश्न विधानसभेमध्ये कसे मांडतोय, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मांडतोय, कामगारांचे प्रश्न कसे मांडतोय, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कसा मांडला जात आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, भाववाढीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला किंमत नाही आहे, विद्यार्थ्यांना इथं श-, ब-, विद्यार्थ्यांना बसेसच्या प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर महिलांच्या सुरक्षता आहे, विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत ज्या प्रश्नांना बोललं गेलं पाहिजे. जे प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीवर वोटर्सनी, मतदारांनी ते प्रश्न त्या प्रश्नांना डोळ्यासमोर ठेवून विचार करणं गरजेचं आहे. जात पात, धर्म, पंथ, भाषा, लिंग या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपण आपला आमदार हा कसा असावा याचा विचार प्रत्येक जनतेने केला पाहिजे. जात हे जेव्हा आदर राजकारणाचा आधार बनत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात ही जेव्हा राजकारणाचा मूळ आधार बनेल तेव्हा लोकशाहीच्या अधिपतनाला सुरुवात येईल असं सांगितलं होतं. आज तेच देशामध्ये घडलं घडवलं जात आहे. आपल्याला फक्त आपल्याला फक्त मंदिर मस्जिदी याच्यामध्ये अडकवलं जात आहे. मित्रांनो, परिस्थिती देशामध्ये वेगळी आहे. आपल्याला सांगितलं जात आहे की बटेंगे तो कटेंगे. का विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला सांगितलं जात आहे तुमच्या मुलांना तुम्ही विदेशामध्ये शिक्षण देतात, आमचा त्याबद्दल काहीच प्रश्न नाहीये. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना, तुम्ही तुमच्या मुलांना कुठं शिक्षण देताय आमचा प्रश्न नाही, आम्ही कोण ठरवणार. पण इथं तुम्ही ज्या जनतेच्या मतांवरती विधानसभेची खुर्ची खुर्ची पक्की करत आहात त्या मुलांचे काय प्रश्न आहेत ते बघण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही अक्षरशः लोकांच्या दारापुढे जातात.